हाय नमस्कार, काय चाललंय आपल्या मित्रांचं आणि भाऊ बहिणींचं? झालं का मित्रांनो सर्वांचं जेवण, चहा पाणी? तर मित्रांनो आपलं चहा पाणी झालेलं आहे, नाश्ता पण झालेला आहे. तर हो का मायरू पोरं कशी खेळते ते बघा. हो का
पोरं समधी झोपली.
कुठं झोपले ते का?
माझ्यापाशी.
खरं का?
पोर आहे ते काय मामा आहे तर
मामी.
हम्म.
मामा मामा
मामा. हाय का मामा.
तर भाऊ बहिणींनो आज दोन दिवस झालं, दोन तीन दिवस काय तुमच्या राजूभाऊचा व्हिडिओ नाही तर किंवा काय नाही तर, कारण की तुमचा राजूभाऊ आलाय सासरवाडीला. इतकं गरम तर होतंय भाऊ बहिणींनो, काय तुम्हाला सांगायचं मेंदूळ
बोरकुट्यातल्या पेक्षा तर भारी आहे. काय तिथं घरात बसत काढतोय ढीगभर गरम फॅन मार.
पाय की मग आलोय थोडस फिरायला, एन्जॉय करायला. होय मायरे, कसं वाटतं या?
माहेरीला काय.
भारी वाटतंय.
खरं का? यायचं घरी?
हम्म.
बरं हवा येतं मग मी जाणार आहे आज. हो तो का मायरू म्हणते जावा पप्पा, मला इथं भारी वाटतंय. हा हो का हे
हम्म. नमस्कार भावा बहिणींनो,
पिंका बाय आमची मॅडम.
आलो होतो इथं दोन चार दिवस भावा बहिणींनो. म्हणलं काय उन्हाळ्यात तिथं दिवसभर भावा बहिणींनो झोपूनच असते.
हम्म
तर भावा बहिणींनो आलो होतो दोन चार दिवस, म्हणलं माहेरात जाऊन काय तिथं बी तुम्हाला सांगते दिवसभर झोपायचं काय काम ना धंदा. म्हणल्यानंतर म्हणलं यावं इकडं उन्हाळ्याच्या सुट्टीलाच, शाळेला लेकराला लागते पण मायरूलाच घेऊन आलो भावा बहिणींनो. तिच्या मामाच्या गावाला मायरू बी म्हणायची इकडे तिकडं उन्हात हिंडती. इकडं आपल्या इकडं झाड आहे ते बघा, झाडांची सावली भरपूर म्हणजे हवा लागते व ह्यांना नाही हवा लागत इथं, ह्यांना लय गरमीची सवय आहे,
गरमीची नाही, कसं झालंय कसं झालंय हे पिंका?
गरमीचीच म्हणती गारव्याची सवय आहे लय. काय झालंय नाही तर भावा बहिणीनं उठलेला आहे इथं, ह्यांना ती लाल भडक झालेला इथं.
नाही तर हो का
रात्री रात्री इथं आल्यापासून भावा बहिणीनं दोन वेळा पाऊस तीन वेळा झाला रात्री तर.
फॅन नाही काय नाही, त्याच्यामुळं गरम होतंय, त्याच्यामुळं काय होतंय भाऊ बहिणीने.
झाडांच्या हवेला भारी आहे की
हम्म होते पण तरी पण गरमच घाणते.
पाऊस पडल्यामुळं.
हम्म
रात्री किती पाऊस पडला माहिती आहे ना.
रात्री पाऊस बी पडला आणि हे दाव की
आणि इकडल्या भावा बहिणीनं पोल बी पडलं तुम्हाला सांगते, लाईटीच्या तारा फिरा बघा तिकडल्या आमच्या रानात, आणखी जोडलं नाही बघा, त्याचं कनेक्शन तोडलंय.
कसली बेकारी. आणि करते बायको माझ्या संग भांडण रातची, तार धराय पळते या खायला भाकरी संग.
हा ते तार बोलू का नको
<laughs> कोणाला
तुमचंच ऐकू द्या का, बोलू का नको.
बोल की. हा
तर तेव्हा तिथं रानात पोल पडलेला इथं भावा बहिणीनं शेजारी तीन पडलेला आहे इथं धोका म्हणजे आता ते धोकाच होता, आमच्या चुलत्याचंच घर आहे.
पुढं जाऊन दाव की, पुढं जाऊन.
थांबा की सांगू दे जरा, पुढं जायला मी उन्हात नाही जात.
बर नाही नाही ते दाव की पुढं जाऊन.
तर भावा बहिणीनं ऊन हे उन्हातच म्हणते, ते आमचं चुलत्याचं हे पत्र्याचं घर आहे व बारक म्हणजे चुलता आमचा तिथं पत्र्याच्या घरात राहतो एक. मग त्यांच्या घरावर पडले असतील लई थोडक्यात वाचले भावा बहिणींनो. त्यांच्या शेजारी घराला चिटकूनच असं लिंबाचं झाड आहे, लिंबाच्या झाडावरती तार पडली आहे. नाहीतर रात्री त्यांच्या घरावर जर पडले असते तर लई मोठी असा धोका होता भावा बहिणींनो. तर भरपूर असं धोकादायक पाऊस वाऱ्याचं वारं कावदानाचं हो का. आता तुम्हाला सांगते कावडीची कपडे उतरली.
टाकून द्यायचं तिकडं.
आता पाडवा काय काय म्हणते ते पाडवा झाला. आता काय आले हो जातं व शिमगा काय असतंय?
झालं की समजा आता चैत पालवी आहे.
हा म्हणते ते की शेवटचं काय झाल्यावर हा येरमाळ्याची जत्रा झाल्यानंतर भावा बहिणींनो पाव गाडागुडी ही चालू होत असते.
रोहिण्या रोहिण्या म्हणते त्याला, रोहिण्या.
हम्म आत हा रोहिणा चालू होत. तर भावा बहिणीनो ती आता गाडागुडी ही इकडं चालू झालेली आहे. आपल्या इकडे बी पाऊस पडलाय का नाही माहिती नाही, कारण की काय होतंय
खाजी होते
मग मारताय होय.
त्याला बघ की
रोज क्रिकेट खेळते ती भावा बहिणीनो रानात इकडल्या मोकळ्या.
पाय दुखायला लागलं तो कोण तिकडं.
क्रिकेट खेळून खेळून काही बरमुडा <laughs> मिवणीचा बिरमुडा आहे ती, मिवणीचा बरमुडा आहे भावा बहिणीनो.
हम्म हम्म
माझ्या चुलत्याच्या पोरी बरमुडा घालते. मिवणीचा बरमुडा आहे ती ह्यांनी ह्यांना म्हणजे बसतोय ना. मेहुणी आपली आहे जरा बरीपैकी माझ्यावानी शाळेत जाते त्या.
हम्म
मग ती म्हणजे जेंट्सच आहे, जेंट्सच आहे ती घालते तिच्या पप्पाचे कपडे. म्हणून भावा बहिणीनो ह्यांना बसतोय बरमुडा मग घातला यांनी होय.
हम्म
यांना पॅन्टीनं पळायला येत नाही ना क्रिकेट खेळताना म्हणून.
किती गरम होतंय जीन्सच्या पॅन्टीत गरम होत.
हा हम्म
हा करायचं रातची ज्या भांडणं ज्या करायची का नाही भावा बहिणीला मैंदुडी.
गारव्याची आपली आहे का ना, पावसा पाण्याची भांडण करायला.
हम्म पावसा पाण्याची. हम्म नाही तिला राती बरं का ताय फिरवू फिरवू चापटत होतो चिखलात. हम्म हम्म
हम्म का नाही आपटलं, का नाही आपटलं?
पौर्णिमा होतो म्हणून ग बसलो होतो मी. मग काय आमुष्या पौर्णिमा म्हणलं ना ग आता काय शांत बस म्हणलं आता.
पौर्णिमाचं काय आहे? पौर्णिमाला कशाला नाव ठेवताय?
नाहीतर तरी बी एक टप्पू बसला या नेटाने.
नाही बसला.
बसला बसला बसला.
तर भावा बहिणींनो काय भांडण तांडणी जिकडे जाईल तिकडे आपल्या भागात आलेला आहे, आलेला आहे.
हा आलेला आहे तुमच्या पाचवीलाच पुजलेला आहे, तुमच्या पाचवीला पुजलेला आहे.
तुमच्या पाचवीला पोचलेला आहे, तुमच्या पाचवीला पोचलेला.
आव ऐका गोंधळे बुवा, आव ऐका तुम्ही.
अहो गोंधळी बाबा तुमच्या पाचवीला. इथं आमच्या रानातलं डांब पडलं गोंधळी बुवा,
गोंधळे बुवानी मार खाला असता मैंदुळा.
गोंधळी बुवा तुमच्या टेन्शन मरायला.
गोंधळे बुवा तिकडं तारा पडल्या.
ती रानात पडल्या वाऱ्या का. भावा बहिणीनो वार आणि पाऊस जे संग जी सडाका आला तिथं का ते तटा तटाच वारा तुटून डांबच पडलं, मोडूनच पडलं डांब.
आव पण तिथं जाळण जुळ किती डाम मोडून पडलं, तारा तुटून पडल्या, बार व्हाया लागलं
तारा तुटून नाही द्या पडल्या, तारा त्या झाडावर पडल्या.
तर कोण पण तिथं पत्र्याचं घर
तिथं पत्र्याचं घर आहे हो काही चुलत्याची पोरं भावा बहिणीनो पाच जण आहे ती.
ए इकडे
चौघ जण आहे ती, एक पोरगी आणि तीन पोरं भावा बहिणीनो त्या घरात नवरा बायको ती.
इकडे की मेवणे ये लवकर.
लय जर घरावर पडली जर असती ना पत्र्याच्या घरात तर
कुठं कुठं किती बियाला तू?
हा
किती बियाला
लय आज मोठा कुटाणा होता.
लय वेलून
किती बियाला खरं सांग.
रात्री लेकरं लय भेले ते
लय वेलून रडत होतो.
रडत होता का
मेहूनच आहे तर बघा, शॉप
हा
खरं का?
देतं का ह्यांना मेहून बघा, बारके मेहून आहे तर मेहून बघा.
बार का
ते तर आणखी माहेरीच्याच वयात आहे त्या झोपलेला मेहुणा.
रडत होता होय? तिकडं पडलं गेला का तुमच्या याने?
माहेरी कारण वैरण म्हणतीय
झाडावर पडलंय लिंबाच्या.
मग काय
मामा म्हणूनच ह्यांना.
डाम आमच्या घराकडे काढला होता पण इकडे पडलाय.
नाही बोल झालं ते, नाही तर तिकडं पडला असता तर कलंत बसला असता.
घराकडे ह्यांच्या भावा बहिणीनो एक डाम
हम्म. मग काय कलंत बसला असता का नाही? हम्म.
लय मोठी येल गेली लाटली बाबा.
कलंत म्हणतोय कलंत.
लय मी होती गेले म्हणजे पतल्याचं गल होत.
मम्मी नव्हती बाई सकाळ सकाळी आली सांगायला, काय थांगाय तो लातली लय मोठी येल गेली आमच्या वलनं, काय थांगावं.
हम्म हम्म. काळा आला होता पण वेळ नव्हती आली.
मला ताण लागले.
वेळ आलती पण काळा आला नव्हता.
घालात जावं, घालात पिऊन यावं.
कधी बी गेल्या त्या आबाच्या घरावर डांब पडला असता.
लाका लाका.
मग काय तर
आपलं पत्र्याचं घर आहे,
मग काय
आ आपलं पत्र्याचं घर बांधकाम.
पत्र्याचं घर.
तीन
हा
मी जाणार आहे आज घरी, तू यायची का नाही?
उद्या.
उद्या होय.
हम्म.
मी एकटाच जाणार आहे.
येणार का परत?
नाही येणार.
नाही बाई.
नाही
तिथं पण एक कनेक्शन आहे.
नाही म्हणा.
मग तू राह इथंच, तू इथंच राह.
अ? नाही म्हणा. आम्ही दोघी राहणार.
ती पण एक कनेक्शन आहे व.
राहावा परत त्याला पप्पा येतच नसतो न्यायला.
एक झाली वायर.
येणारच नाही.
परवा दिवशी इथं जाय झाली.
नाही येणार,
जा पाणी पिऊन ये.
नाही येणार, नाही येणार. इकडे मायरे
मायरीना काय म्हणती, गेली रागाने तिकडे वैतागून.
परवा दिवशी नव्हता का आला पाऊस तवा?
हा
सांग की इथं कसं कसं रा राती झालं सांग बरं. हम्म.
वार आलत, पाऊस,
किती मोठा वारा पाऊस तर किती मोठा होता आणि त्यात काय आम्ही आणाय गेलतो एकदम.
वारण पाऊस संग चालत.
आव यांनी
हम्म
मास
अशी दाबून धरली.
दार पत्र धरलं होतं ह्यांनी रात्री
हम्म. आणि आम्ही तर कुठं होतो माहित आहे का ताई?
म्हणजे डा
शिरपूर मध्ये.
शिरपूर मध्ये. नाही ती पाऊस साधा होता व तुम्ही नंतर आले होते, आपण काय केलं का तवा जी सडा आला त्यातच पडलंय ती.
तिथनं भिजत आम्ही. काय हा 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 ती पाऊस कवा लागला आम्हाला माहित आहे का?
हम्म.
ती मोठा तो किती आल्यावर
पत्र्याला धरून का थांबलो होतो, डाम उपसून
हम्म.
हिथं आलो तेव्हा ते मोठा पाऊस लागला.
त्याच्यानंतर थांबला थांबला जी सपा सपा जी चालता आला पाऊस रप
डांब
हम्म
रप असा त्यात वारं बिन पाऊस बी
पडला होता.
हम्म.
दारातलं झाड सुद्धा दिसेना भावा बहिणीनं.
मग काय तर.
आणि त्यातच ते वारण डांबण पडलं.
हम्म.
आणि लय रात्री मोठी येळ गेली.
डाम आमच्या घराचा डाम उपसून पडला होता,
आणि अंधार इंधारचं भावा बहिणीनं वरलं खाली वर खालचं वर माणूस तिकडे येतय जातय.
होय ना,
आमची वर घर आहे ती तिकडं चुलत्यांची यांची त्यांची
ते आता बांधला.
बांधला का
हा.
लेकरं येते ते लय भ्या वाटत होतं रात्री.
दाव्याने? नाही नाही लेकरं बाळ होती भाऊ बहिणीनं.
मग फोन करायला लागलं तर फोन बी कवरे क्षेत्राच्या बाहेर स्विच ऑफ सांगायला लागलं, रेंज गेली.
रेंजच गेलते समजे. हम्म. झाड आहे ते समजे, करंट यायची बाजू नाही.
हम्म. मग तुम्हाला सांगते लेकरं बाळ ते डांब घराजवळच तारा तुटून पडल्या.
बारकी पोरगी.
आणि आजूबाजूला सगळी तुम्हाला सांगते हो का ताराच आहे त्या. आणि इथं मोठा टावर आहे, तर टावरच्या लाईनी बी आहे त्या भावा बहिणीनं आमच्या घराच्या शेजारी रानातनच टावर गेलेला आहे इथं मेन लाईटी.
मेन लाईट, मेन लाईट आहेत, मेन लाईट.
मग तुम्हाला सांगते लय भ्या आहे वायरीचं हे असल्या दिवसात.
हम्म.
आमच्या वरकुट्यात बी तुम्हाला सांगते, वरकुट्यात बी घरावरच आहे त्या लाईटी. ती बी भ्या वाटतंय तुटायच्या हे वारा कावरानं. कसलं वारं हे सुटतंय का गावात? ही कसं असतंय घरावर आपल्या आता सिमेंटची घर असल्यामुळं काय नाही भावा बहिणीनं, पण पत्र्याच्या घराला करंट आल्यावर सगळी चिटकून बसायचं बा काम आहे. तर चला मग भावा बहिणींनो, भेटा मग पुढच्या व्हिडिओमध्ये.
Bye bye.
ते नाव गोरलेलं दाखवा, व्हिडिओच काढला नाही.
तोक हे कोणाचं नाव आहे?
नाही काढला.
मेरी जान का?
अंड्याचं पिलू, ए अंड्याच्या पिलाला बोलवा बाहेर.
नाव आहे का जानचं तुमच्या? कोण जान आहे तुमची?
कसं दिसतोय मला दिसनाच की.
उलट दिसतंय दावर दाखव इकडं.
हम्म
उलट दिसतंय भावा बहिणींनो.
हम्म.
तर चला भेटू मग पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.